जय मल्हार.
42,000 आहे की गेलेला. हिला आता गेल्या वर्षी डोनेशन होता ना 20,000, या वर्षी फी 15,000, फी 15 आणि स्टेशनरी.
हॅलो, नमस्कार, जय मल्हार.
कॉम्प्युटर पण आहे की. कॉम्प्युटर गेल्या वर्षीपासून आहे. ABCD typing वगैरे येते तिला. टायपिंग येते सोनू तर लई. त्याच्यात कलर मारायचं, त्याच्यात हे करायचं, ड्रॉइंग करायचं, त्याला कलर मारायचं करते.
आता ते लहान मुलांना शिकवायला.
या दोघांना पण हाय, कॉम्प्युटर आणले मुंबईमधनं.
तिला ते शिकवत होतं, शिकवत होतं ABCD.
तीन चार आहेत मग. त्यांना एक आहे आता.
हॅलो, नमस्कार, जय मल्हार.
नाही अजून टेबल नाही आहे.
हाय.
आता तेव्हा होते, गरज नव्हतं. आता टेबल नाही आहे, कॉम्प्युटर आहे असं झालं. तेव्हा होतं कॉम्प्युटरचं टेबल, कोणाला तर दिली आता.
काय करता? काय नाही, बसली लाईव्ह घेत.
आता आणावं लागतं. किती दिवस त्याला
लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. नाव काय आहे? माझं नाव ज्योती पुजारी आहे.
हसू नको.
गाव सोलापूर.
हसायला काय झालंय? बोल, काय होत नाही.
लाईक करा, लाईक करा. हाय, लाईक करा.
किती जोरात ओरडायला. आत पण घरात.
Thank you. Hi. Like करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा. कहाँ से हो? सोलापूर जिल्हा से. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. हाय हाय काकू, हाय. आप बोलो कुछ पहले लाईक वाला. हॅलो. हाय काकू. करा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हाय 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 काकू. काकू कुठे गेलं? काका कुठे गेलं? कामाला गेलेत. लाईक कर. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. कमेंट चांगलं टाका ना. कमेंट चांगलं टाकायला का जातोय गोटोडा तुमचं वय? हा गटोडा चाललंय बापाचं. कहाँ से हो? लाल मिर्ची जी. हाय, कहाँ से हो? सोलापूर जिल्हे से.
हॅलो, हाय, नमस्कार, जय मल्हार. त्याला मराठीत शिवी घ्या की. हाय, हॅलो, काय करताय? काय नाही, लाईव्ह घेते. का तू खाता वय? का कधी खाल्ला नाही ठेचा भाकर? हा. खायचे तुला ठेचा भाकर? सोलापूरमध्ये भेटतय, लय फेमस आहे ठेचा भाकर. हा, आवाज लय भारी आहे म्हणून म्हंटल. आवाज भारी आहे वय. चांगलं कमेंट करायला काय पैसे जात नाहीत भावा. सगळ्या भावांनाच म्हणते मी, चांगलं कमेंट करायला का पैसे जात नाहीत. Like done, thank you अक्षय भाऊ. नक्की आलो तर खाईन तिथं. बर बर, खावा. या महिन्यात खाऊ नका, पुढच्या महिन्यात खावा. या महिना आषाढचा महिना आहे, नाहीतर लागल. कुठे राहतो? सोलापूर जिल्ह्यामध्ये राहते. हो, वाईट तरी काय कमेंट केलं होय? नाही का, म्हणजे तुला एकट्याला सांगत नाही भावा, मी सगळ्या भावांनाच सांगते मी. लाईव्हवरच्या खूप जणी वाईट कमेंट केल्या त्या लाईव्हमध्ये, त्यांना सांगते, तुम्ही वाईट कमेंट केलं नाही ना तर तुम्हाला वाईट वाटू नये मी बोललेलं भावा. होय दादा.
मॅडम, तुम्ही कुठे राहता? सोलापूर जिल्हा दादा. हाय, छान दिसताय. बर. लाईव्ह आल्यावर लोक वाईट कमेंट करतात. चांगली वस्तूची कदर थोडी आहे कोणाला. बरं. सोलापुरात कुठे? नवी पेठ. आत्ताच व्हिडिओ भारी बनवला ज्योती. Thank you. Hi hi hi. तुम्ही असे हळूच का बोलता? मी कुठं हळू बोलायले हो दादा? हा, लवकर लवकरच बोलते. लाईक डन, लाईक डन करा दादा. लाईफ लाईफ झालंय ते लाईफ. काय करते? काय नाही, लाईव्ह घेते. झालं का? हो, झालं ना. नाव नाव चॅनलवर आहे, बघा की, चेकआउट करा चॅनलवरचं नाव माझं. सोलापूरमध्ये रात्री. तुला कीर्तन भजन आवडते का? नाही आवडत मला कीर्तन भजन, ते काही आवडत नाही.
चला बाय.